मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत माकपची राजकीय भूमिका, केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनतेवर होत असलेले दुष्परिणाम या विषयावर लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी बोलताना आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तर विधानसभा निवडणुकीत माकपला विजयी करा असं आवाहन आडम मास्तर यांनी केलं.
आज सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे कत्तलखाना झालेला आहे. माणसं जातात, कधी माणूस मरेल, बाळ मरेल सांगता येत नाही. अरे ऐंशी कोटी लोकांना काम नाही देता म्हणून बडे मारतात, पंचवीस कोटी लोकांना लागले नंबर आणला म्हणून सांगताय. मग मला सांगा, शंभर कोटी लोकांचं उत्पन्न फक्त दोनशे रुपये आहे. दर वर्षाला पाच लाख मुलं मरतात, गरोदर दहा लाख महिला मरतात. हे मेरा महान भारत देश. हे कधी घरी घरी जाऊन सांगणार कोण? आणि आपल्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे, महाराष्ट्रामध्ये काही करा, महाविकास आघाडीचं कोणत्याही परिस्थितीमध्ये अठ्ठेचाळीस जागा निवडून यायला पाहिजे असं आपल्या पक्षाचं म्हणणं आहे. महाविकास मग काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे का सेनेचा आहे.
याप्रसंगी माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी मंचावर सिद्धप्पा कलशेट्टी, माजी नगरसेविका कामिनी आडम, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, कुरमय्या म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, मोहम्मद हनीफ सातखेड, शंकर म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, श्रीनिवास म्हेत्रे आदींची उपस्थिती होती. युसुफ शेख मेजर यांनी प्रास्ताविक तर ॲडव्होकेट अनिल वासम यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलं. या मेळाव्याला माकपच्या जिल्हा समितीचे सदस्य, शाखा सचिव आणि शाखा सदस्य उपस्थित होते.